घरी लहान मुलं पण न खाणारी भाजी खातील आणि मस्त झटपट होणारी भाजी आहे. नमस्ते, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? मजेतच असलं पाहिजे, आनंदी नेहमी असलं पाहिजे. आज मी आहे ना या व्हिडिओमध्ये मेथीची भाजीची रेसिपी करणार आहे. साधी आणि सोपी मी करणार आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग बघूया. ही मेथीची जुडी आहे, ही पण मला 15 रुपयाला भेटली होती. फ्रेश आहे एकदम. हे बघा, आता मला ना साफ करून घ्यायची आहे. साफ नाही केली, तशाच ठेवल्या होत्या भाज्या, तर म्हटलं आता साफ करून घेते. तर आता मी हे साफ करून घेणार आहे आणि नंतर मग बनवणार आहे. आणि मी ही काय पूर्ण बनवणार नाही आहे, जेवढी मला पाहिजे तेवढीच मी बनवणार आहे आणि बाकीची मग तशीच साफ करून
झालेली आहे. जेवढी मला पाहिजे तेवढीच मी घेतलेली आहे. तर मी आता आहे ना स्वच्छ धुवून काढते त्याला. तर मी धुते. त्याच्यामध्ये माती पण भरपूर आहे ना, तर ही थोडा वेळ ठेवली ना त्याची माती निघून जाईल. थोडा वेळ मी ना अशीच ठेवते जरा पाण्यातच. परत थोड्या वेळाने मी आहे ना हे पाणी आहे ना चेंज करते आणि चांगल्या पाण्यातून चांगलं धुवून घेते. आता मी अशी दोनदा तरी मी धुवून घेते चांगलं स्वच्छ, दोनदा ते तीनदा. पण आता ते स्वच्छ निघतंय, त्यामुळे ही भाजी आहे ना चांगली धुतली गेली आहे. आणि आता थोड्या वेळ अशीच ठेवते, त्याचं पाणी पण आहे ना नितळेल पूर्ण. मी आता ही ना भाजी चिरून घ्यायच्या अगोदर आहे ना, म्हणजे भाजी आता आहे ना ही नितळायला ठेवली आहे, म्हणजे पाणी पण आहे ना त्याच्यात ते पडेल, पाणी निघून जाईल ना ह्याच्यातलं, म्हणून तोपर्यंत आहे ना ही भाजी चिरायच्या अगोदर आहे ना मी शेंगदाणे भाजून घेते. मी याच्यामध्ये ह्या भाजीमध्ये शेंगदाणे पण घालणार आहे, म्हणजे बारीक करून कूट, आणि खोबरं पण घालणार आहे मी, ओलं खोबरं, तर दोन्ही घालून मी करणार आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना मी शेंगदाणे भाजून घेते आणि त्याचा कूट बनवून घेणार आहे आणि तो टाकणार आहे त्याच्यात.
तर हे शेंगदाणे पण भाजले, तर मी आता ना ह्याचा ना कूट बनवणार आहे.
आणि आहे ना एका ग्लासात काढून घेतलेत आणि त्याचा कूट बनवून घेणार आहे. पण माझ्याकडे खलबत्ता पण आहे, पण आता मी सध्या तरी त्याच्यामध्ये घेते, ग्लासामध्ये कुटून घेते पटकन. तर मी भाजी आहे ना चिरून घेते ही पटकन, बारीक चिरून घेते.
भाजी पण चिरून झालेली आहे. आता मी ना कांदा चिरून घेते फोडणीसाठी. कांदा पण वापरणार आहे मी याच्यामध्ये. आता मी आहे ना तवा तापायला ठेवलेला आहे. तर आता आहे ना मी तव्यामध्ये ना तेल टाकते आणि हा आहे ना बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. हा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, तो पण टाकते तेलामध्ये. तो चांगला परतून घेणार आहे मी तो कांदा. मी ही भाजी आहे ना तव्यातच करते. मला काय काय भाज्या आहेत ना तव्यातच केलेल्या आवडतात. छान टेस्ट पण छान येते त्याला आणि छान लागतात त्या भाज्या. ते आहे ना मी मिरची पण घालणार आहे. ह्या 2 मिरच्या घातल्या, तोडूनच घालते. कांदा आहे ना भाजला ना की त्याच्यात मी आहे ना हळद घालणार आहे आणि चवीनुसार आहे ना मी थोडंसं मीठ पण घालते. आता आहे ना चांगलं मी परतून घेते आणि आता त्याच्यामध्ये आहे ना बारीक चिरलेली आहे ना methi घालणार आहे. मला पालेभाज्या आहेत ना तव्यात केलेल्या जाम आवडतात, भरपूर आवडतात आणि त्याची टेस्ट पण छान लागते. मी काय काय भाज्या ज्या ज्या भांड्यात करून ना त्यानुसार टेस्ट लागते. पालेभाज्या तव्यात केल्या तर छानच लागतात.
मी आहे ना खोबरं किसून घेणार आहे. त्याच्यासाठी आहे ना थोडा तुकडा काढणार आहे मी, किसून घेणार. काढलेलं आहे आणि ना किसून घेते खोबरं. तोपर्यंत आपली भाजी पण होईल आणि त्याच्यात खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट घालणार. खोबरं पण किसून झालेलं आहे आता
आणि हा शेंगदाण्याचा पण कूट आहे, तर मी आता भाजीमध्ये ॲड करते. भाजी पण झालेली आहे आता. त्याच्यामध्ये आहे ना मी शेंगदाण्याचा कूट ॲड करते. जेवढं पाहिजे तेवढंच करते, जास्त नाही करणार.
खोबरं पण ॲड करणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेते. ही मेथीची भाजी आहे ना आता तयार झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पण बनवून बघा भाजी. तयार झालेली आहे ही मेथीची भाजी खाण्यासाठी. हे बघा, ही भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण अशीच नक्की करून बघा घरी. जर तुम्हाला ही मेथीच्या भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करा घरी आणि मला नक्की कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.